thejanshaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
भिलवडी व परिसरात अपघातांची मालिका सुरूच. भिलवडीत एक तर दुसरा खंडोबाचीवाडी येथे अपघात. पलूस तालुक्यातील भिलवडी व परिसरात रस्ते अपघातात मोठी वाढ झाली आहे. भिलवडी येथे शनिवारी एकोणीस जुलै रोजी मुरमाने भरलेल्या आणि भरधाव वेगाने जाणाऱ्या डंपरने एका सहा वर्षीय शाळकरी मुलाला चिरडल्याची घटना ताजी असतानाच आज सकाळच्या सुमारास अष्टा तासगाव या राज्यमार्गावर भिलवडी येथील मुख्य बाजारपेठेत पिकअप आणि सायकलवरून जाणारा शाळकरी मुलगा व खंडोबाची वाडी येथील भारती विद्यापीठच्या समोर दोन मोटारसायकलींचा अपघात झाला असल्याची माहिती समोर आली आहे. भिलवडी येथे झालेल्या अपघातात शाळकरी मुलगा हा चोपडेवाडी गावचा असून विराज दीपक माने असे त्याचे नाव आहे. विराजच्या पायाला गंभीर जखम झाली असून त्याला हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेल्याचे समजते. तर खंडोबाची वाडी येथील दोन मोटारसायकलींच्या अपघातात मोटारसायकल यांचे किरकोळ नुकसान झाले असून मोटारसायकलीवरील एक जण किरकोळ जखमी असल्याचे समजते.